देवाक काळजी रे दोन पाच. इवान आता जेवणाच्या तयारीला लागला होता. आज त्याला त्याचं प्रेम मिळालं होतं. किती वाट बघितली होती त्यांनी, फक्त ह्याच जन्मी नाही तर अनेक जन्मापासून. आजचा दिवस स्पेशल होता त्यामुळे त्याच्यासाठी. किती वर्षांनी नाही तर किती जन्मांनी आला होता. त्याच्या मनात फक्त एक धून सुरू होती, प्रिशासाठी, त्याच्या जुरीसाठी, देवी प्रकृतीसाठी वाजत होती. मेरे जख्मों को तेरी छुवन चाहिए, मेरे ख्वाब के अशियने में तू चाहिए, मैं खोलू जो आंखें सिरहाने तू चाहिए. आज तो इतका आनंदी होता, तोच नाही तर घरातले इतर सर्वही आनंदी होते, इतके की कोणाला इवानचे चमकणारे पिवळे डोळेही जाणवत नव्हते. इवानच्या डोळ्यातून सुरू झालं होतं त्याच्यात होणारा हा बदल, पण रंगवलेले चेहरे सर्वांचे, कोणाला इवानच्या डोळ्यातला हा फरक जाणवला नाही. त्यात त्याच्या समोर कार्मिला येऊन थांबली. त्याला बघून तिला काय होत होते ते कळत नव्हते तिला, पण त्याचा राग येतोय तो का हे तिला समजत नव्हते. इवान तिला एक क्रूर स्मित देतो. त्याचे डोळे एक सांगत होते आणि ते स्मित एक. कार्मिला जशी त्याच्या जवळ जाऊ लागली, इवान तिला मोठी स्माईल देऊन बोलत होता, पण त्याच्यात काही बदलत होते. त्यांनी पॅन्टीच्या खिशात ठेवलेली तिची वेणी बाहेर पडण्यासाठी, परत तिच्याशी जुडण्यासाठी सळसळत होती, प्रयत्न करत होती. इवानला जणू खिशात साप सळसळतोय असं वाटू लागले, पण कार्मिला काय बोलत आहे त्याकडे तो लक्ष देत होता. त्याला अचानक कार्मिलाबद्दल सहानुभूती आणि दया वाटत होती. तिने केलेले प्रताप माहिती असून त्याला काय होत होते असे. तिथे तितक्यात मेहेर आली. त्याला कार्मिलाशी हसून बोलताना बघून ती इवानला बाजूला नेते. भाई, तुम्ही ठीक आहात ना? ती कार्मिला आहे हे विसरू नका. तिचं ध्येय तुम्हाला जिवंत मारणं आहे, तुम्हाला तुमच्या प्रेमापासून लांब करणं आहे. आजच नाही, कित्येक जन्मापासून ती हेच करत आहे. मेहेर जशी जशी बोलत होती, इवानला समजावत होती. कार्मिलाची वेणी छपटत होती मोकळी होण्यासाठी, वार करायला. तिने आपला प्रहार करायला इवानवर असर केला आणि इवाननी त्या प्रभावात मेहेरचा गळा धरला. त्याचे डोळे चमकत होते, गुलालानी गुलाबी झालेला त्याचा चेहरे आणि ते पिवळे चमकणारे त्याचे डोळे. भाई, काय करत आहात? भाई, मी तुम्ही बहीण आहे. भाई, मी मेहेर आहे. मला शिकवायची गरज नाही.
इवानची पकड अजून मजबूत झाली तसं मेहेरला श्वास घ्यायला कठीण जाऊ लागले. मेहेरला असं ताडपताना बघून बाजूला उभी कार्मीला उगाच आनंदी होत होती. मेहेर तिरक्या नजरेने तिला बघत होती. काही न करता तिला आज आसुरी आनंद मिळत होता. मेहेरचा जीव गुदमरू लागला. तिच्या शरीराने साथ सोडायला सुरुवात केली होती. इवाननी कधी इरिक रूपमध्ये पण कोणाला नुकसान केलं नव्हतं आणि आज इवान चक्क आपल्या मनुष्य रूपात मेहेरला, स्वतःच्या जीवाभावाच्या बहिणीचा जीव घेऊन आनंद व्यक्त करत होता. मेहेरच्या हातून झटापटीत बाजूची रंगाची थाळ उडाली आणि त्याचा रंग उडून इवानच्या डोळ्यात गेला. डोळ्यात आग होऊन त्यांनी मेहेरला सोडले. मेहेर तशी जमिनीवर कोसळली. थाळ जमिनीवर पडली तशी मोठा आवाज होऊन सर्व त्या दिशेने काय झालं बघायला आले. मेहेर मूर्छित जमिनीवर पडली होती आणि इवान घायाळ होता. इवान, काय झालं बेटा करत त्रिशिका जवळ गेल्या. इवाननी जोयात तसं त्यांना ढकललं. इवानला काही दिसत नसल्याने तो असा वागत आहे असं त्यांना वाटलं, पण तो त्यांचा भ्रम होता. इवान चाचपडत जाऊन बाजूला आपला चेहरे धुवून येतो आणि सर्वांना एक नजर बघतो. त्याचे डोळे आग ओत होते. इवानच असं रूप बघून सर्वच हैराण होते. कोणाला काय झालं नक्की तिथे काही कळेना. त्यात मेहेर अशी पडलेली. मेहेरला काय झालं म्हणून समर आणि अरविंद बघत होते. छबीच्या त्या दरम्यान लक्षात आले इवानवर हा कशाचा प्रभाव आहे. आता ती वेणी इवानपासून कशी लांब करायची ती ह्या विचारात होती. इवानला हळूहळू वेणीनी आपल्या वशमध्ये केले होते. इवानच्या शक्तीवर विजय मिळवणे सोपं नव्हतं, त्यामुळे पूर्णपणे अजून इवान तिच्या वशमध्ये नव्हता, पण त्याच्यावर असर होत होता. ती काही सहजासहजी इवानला सोडणार नव्हती. छबीनी जाऊन सर्व सत्य प्रिशाला सांगितले. तिकडे बाकी सर्व मेहेरला घेऊन काळजीत होते. तिला अजून शुद्ध आली नव्हती. त्रिशिका पण काळजीत होत्या. आज त्यांनी इवानमधला जो बदल अनुभवला त्याला घेऊन हळूहळू आता इवानमधला बदल सर्वांना समजला होता आणि छबी सांगत होती ते पटायलाही लागले होते. कुठून बुद्धीही सुचली इवानला आणि त्यांनी ती अभद्री वेणी आपल्या खिशात ठेवली. कोणता दरिद्री क्षण होता तो, चित्रा स्वतःशी पुटपुटत होती. काकी, दादाला काही होणार नाही आहे. मी काढतो त्याच्या खिशातून ती वेणी, आरिश म्हणाला. तसं सर्वांना एक आशा दिसली खरं, पण ते तितकं सोपं नव्हतं. छबी त्याला थांबवत म्हणाली, आरिश, तू एक लक्षात घे, ती काळी शक्ती आहे. तू एक सामान्य मनुष्य, तुझ्याकडे कोणती शक्ती पण नाही. इतक्या सहज ती काही इवानला सोडणार नाही. छबी मान नकारार्थी हलवत होती.
सर्वांना काळजी लागून होती की इवान ह्या संकटातून कसा मुक्त होईल. तितक्यात मेहेरला शुद्ध आली. ती घाबरून भाई नाही नाही करत ओरडत होती. तिच्या डोक्यावरून हात फिरवत प्रिशा सर्वांना बघते आणि म्हणते, चल अरिश, आपण ह्या सर्वातून इवानला सोडवू. पण कसम? समरचा प्रश्न सर्वांच्याच मनात घोळत होता. करू काहीतरी, पण इवानला त्या काळ्या शक्तीसोबत एकटं नाही सोडू शकत. आपल्याला इवान सोबत राहायला हवं, नाही तर बेलावर त्या शक्तीनी जसं वर्चस्व मिळवलं होतं ते वर्चस्व जर इवानवर मिळवलं तर तुम्ही समजू शकता इवान आपल्या सर्वांसाठी किती घातक ठरू शकतो. त्याच्याकडे दैविक शक्ती आहे आणि त्या दैविक शक्तीवर काळी शक्तीनी विजय मिळवला तर काय अनर्थ घडू शकतो कळतंय तुम्हाला? प्रिशाचा प्रश्न ऐकून सर्वांनी परिस्थितीच गांभीर्य समजून घेत एक औंढा गिळला. आपण ह्यातूनही मार्ग काढू, इवानला बाहेर काढू. प्रिशानी सर्वांना काळजी नका करू असं सांगितलं, पण सर्वच असं कसं करत एकमेकाला बघतात. काही विचार करत प्रिशा म्हणते, इवानवर कार्मिलाची वेणी असर करत आहे बरोबर? तिने छबीला प्रश्न केला तसं तिने होकार दिला. आणि ती वेणी इवाननी पॅन्टीच्या खिशात ठेवली आहे बरोबर? प्रिशानी सर्वांकडे बघून विचारलं. सर्व हो ना करतात. ती वेणी तर काही इवानला सोडणार नाही आहे. हो ना, तेच ना, आहेली हातावर मूठ मारते. पण जर मी इवानला पॅन्ट काढायला लावली तर? प्रिशा तिने किती भारी शक्कल लढवली असं बघते, पण सर्व वासून तिला बघत होते. ती इवानची पॅन्ट सर्वांदेखत काढायची गोष्ट करत होती. छबी तर तिची हिंमत बघून आता रडू का असं बघते. ती छबीला काय झालं असं बघते. छबी एक मोठा श्वास घेत तिला म्हणते, बाळा तुझ्या हिमतीची मी दाद देते. आजपर्यंत कोणत्या सुनेनी आपल्या सासूला सांगितले नसणार ती तिच्या मुलाची पॅन्ट कशी केव्हा काढणार. तू तर माझी परवानगी घेऊन. म्हणजे काय? सासूमा, प्रिशा आलाप घेत म्हणते, चेटकीण आई असली तरी मी देवी प्रकृती आहे, हे विसरू नका तुम्ही. अगं पण त्याची पॅन्ट आपण काढणार कशी? काही कारणांनी त्याला कपडे बदलावे लागले तर? काय कारण? आज तर होळी आहे, कपडे खराब झाले तरी सर्व तेच घालून फिरणार. हम्म करत प्रिशा आरिशकडे बघते. त्याला काही युक्ती लावावी लागणार होती. तोही तिला बघतो, करतो काही असं नजरेनेच सांगतो. पण तुमच्या सर्वांची साथ हवी मला. सर्व होकार देतात. दुसरी पॅन्ट कुठे आहे दादाची? अरिश आपल्या खांद्यावर दुसरी पॅन्ट घेऊन इवानकडे लढाईसाठी मैदानात म्हणजे रूमकडे कूच करतो. मी येत आहे दादा, तुला वाचवून राहणार.